मग काय जानेवारीपर्यंत निवडणुका होणार नाहीत म्हणे, कोण म्हणलं? बातम्या वाचल्या, म्हणत होते जानेवारी नंतर महापालिका ZP होणार आहे. तसं नाहीये, जानेवारीपर्यंत निकाल लावायचा आहे, कोर्टानं तसं सांगितलंय. ते तर मे महिन्यात पण सांगितलेलं, पुढच्या चार महिन्यात आवरा. पाच वर्षापासून हेच चाललंय. कोर्टाचं काय, आयोग पुन्हा वेळ मागवून घेईल. इलेक्शन कधी होणार हा फुल कन्फ्यूज करणारा विषय. कधी होणार हे फिक्स कोणाला सांगता येत नाही. दरवेळी कोर्ट असं म्हणलं आणि आयोग असं म्हणलं हेच चालतं. आता या सर्व गोष्टीत एक गोष्ट झाली ती म्हणजे भावी नगरसेवक, ZP सदस्य या सगळ्यांचे पैसे संपलेत. पाच दिवाळ्या, पाच नवरात्र, पाच गणपती भावी म्हणून गेलेत. संपूर्ण प्रभागाला अक्कलकोट, शिर्डी, शेगाव करून झाले. साड्या म्हणाल तर एखादा नवरा जेवढ्या साड्या घेत नाही तेवढ्या साड्या भावी नगरसेवकांनी गेल्या पाच वर्षात घेऊन दिल्यात. म्हणूनच टेन्शनचा विषय आहे तो म्हणजे यंदा तरी फिक्स आहे का? होतंय तर नेमकं कधी? एका टप्प्यात होतंय की तीन टप्प्यात? प्रोसेस नेमकी काय आहे? पुढं जायचे चान्स किती आहेत? तर अशा प्रकारच्या चार महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सांगतो. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. कालच्या सुनावणीत कोर्टाने काय सांगितलं? कोर्टाने दोन हजार बावीस पासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जानेवारीपर्यंत पार पाडाव्यात अशा सूचना आयोगाला केलेल्या आहेत. म्हणजे जानेवारीनंतर निवडणुका होणार असं नाही, तर जानेवारीपर्यंत निकाल लागून पालिका अस्तित्वात आली पाहिजे असं कोर्टाने म्हणलंय. त्याचसोबत यापुढे या निवडणुकांसाठी कोणतीही मुदतवाढ मिळणार नाही असंही ठणकावून सांगितलंय. म्हणजे जानेवारीपूर्वी निकाल अपेक्षित आहे. जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका, महानगरपालिका या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रोसेस एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करावी. या निवडणुकांसाठी जी काही तांत्रिक मदत आवश्यक असेल त्या संदर्भात एकतीस ऑक्टोबर पर्यंतच अर्ज करावा. त्यानंतर कोणताही अर्ज स्वीकारला जाणार नाही. आता झालेलं असं की निवडणुका पुढे ढकलाव्यात यासाठी ई व्ही एमची कमतरता, परीक्षांमुळे शाळा उपलब्ध नाहीत, त्यामुळे मतदान केंद्र स्थापन करता येणार नाहीत अशी सबब आयोगाने दिली होती. पण न्यायालय म्हणालं की न्यायालयाच्या आदेशांचं पालन करण्यात आयोगाला अपयश आलंय. या निवडणुका एकतीस जानेवारीपर्यंत पार पाडा, एकतीस ऑक्टोबरपर्यंत प्रलंबित प्रभाग रचना पूर्ण करा, आता मुदतवाढ मिळणार नाही आणि निवडणुका लांबणीवर टाकण्यासाठी प्रभाग रचनेचा आधार तुम्हाला घेता येणार नाही. आता कोर्टाने या गोष्टी स्पष्ट केल्याने एकतीस ऑक्टोबरपर्यंत सरकार म्हणालं की प्रभाग रचना झालेली नाही असं होण्याचे चान्सेस कमी आहेत. त्यामुळे ऑक्टोबर ते जानेवारी या काळात सगळ्या निवडणुका पूर्ण होतील याचे चान्सेस यावेळी तरी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आहेत. आता दुसरा प्रश्न, प्रोसेस काय असणार?
ऑक्टोबरपर्यंत प्रभाग रचना, तांत्रिक गोष्टी फायनल करण्याचे आदेश आहेत. म्हणजे लगेच उद्या निवडणुका होणार नाहीत हे तर फिक्स आहे. शिवाय दोन हजार बावीस पासून निवडणुका रखडल्याने जवळपास प्रत्येक महापालिका, नगरपालिका व इतर ठिकाणी प्रशासकच आहेत, त्यामुळे निवडणुकांचा लोड असणार आहे. एका टप्प्यात या निवडणुका होणार नाहीत हे तर फिक्स आहे. मग निवडणुका कशा होतील? तर तीन टप्प्यात या निवडणुका होऊ शकतील. तर पहिला टप्पा येईल तो जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांचा. नोव्हेंबर महिन्यात या निवडणुका होतील. नोव्हेंबरच्या सुरुवातीला प्रोसेस होईल आणि शेवटाकडे जाताना निकाल लागेल. पहिला ZP आणि पंचायत समिती घेण्याचं कारण ग्रामीण भागातल्या निवडणुका संपवून मार्ग मोकळा करणं, आयोगाचा आणि सत्ताधारी पक्षाचा पण. त्यानंतर डिसेंबरमध्ये नगरपालिकांच्या निवडणुका घेतल्या जातील. ही प्रोसेस देखील महिन्याची असेल आणि डिसेंबरच्या शेवटात आणि जानेवारीच्या पहिल्या पंधरवड्यात राज्यातल्या सर्वच म्हणून एकोणतीसच्या एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका होतील. इथे धुरळा मोठा असेल आणि तोपर्यंत ग्रामीण भागातल्या आणि नगरपालिकांच्या निवडणुका उरकल्या असतील. थोडक्यात काय तर तीन टप्प्यात निवडणुका होतील. नोव्हेंबरमध्ये ZP, पंचायत समिती, डिसेंबरमध्ये नगरपालिका आणि जानेवारीत महानगरपालिका. आता तिसरा प्रश्न, एकूण किती ठिकाणच्या किती निवडणुका आहेत? तर राज्यात या तीन महिन्यात एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका होणार आहेत. भंडारा गोंदिया झेडपींची मुदत मे महिन्यात संपणार आहे, म्हणजे एकूण चौतीस ZP आहेत. नवनिर्मित झालेल्या इचलकरंजी आणि जालना या महापालिकांना धरून एकोणतीस महापालिका असणार आहेत. नगर परिषदांबाबत सांगायचं तर दोनशे अठ्ठेचाळीस नगर परिषदा, बेचाळीस नगरपंचायती आणि तीनशे छत्तीस पंचायत समित्यांच्या या निवडणुका होणार आहेत. थोडक्यात धुराळा आहे, कारण सातत्याने पुढे ढकलल्यामुळे एकाच वेळी राज्यातल्या सर्वच स्थानिक संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. आता चौथा प्रश्न, यंदा तरी फिक्स आहे का की पुढे जाणार? तर हे विस्ताराने बघू. काल नेमकं कोर्टात काय झालं हे समजलं तर पुढे जात आहेत की यंदा होतंय हे कळेल. तर आयोग पहिलं म्हणालं प्रभाग रचनेचं काम सुरू आहे, त्यामुळं निवडणुका घेता येत नाहीत. यावर कोर्ट म्हणालं एकतीस ऑक्टोबरपर्यंत हे काम पूर्ण करा, तसं बंधन कोर्टाने आणलं. त्यानंतर आयोगाचं कारण होतं राज्याकडे पासष्ट हजार ई व्ही एम आहेत, अजून पन्नास हजार लागतील, मतदान केंद्र उभारण्यासाठी शाळा आवश्यक आहेत. यावर कोर्ट म्हणाले शाळा उपलब्ध नाहीत हे कारण ग्राह्य धरलं जाणार नाही. मुख्य सचिवांनी अधिकारी कर्मचारी तातडीने नेमावे, ई व्ही एमची व्यवस्था करून तीस मे पर्यंत प्रतिज्ञापत्र जाहीर करावे. थोडक्यात प्रत्येक कारणांना यंदा कोर्टाने टाइमलाईन दिली आहे आणि जानेवारीपर्यंत उरकून टाकण्याचे आदेश दिलेले आहेत. कोर्टाच्या निर्णयामुळे निवडणूक पुढे जाणार नाही याची शक्यता चाळीस टक्के झाली, पण वरचे एकोणसाठ पॉईंट नव्याण्णव टक्के का वाढली? तर ती वाढली भाजपची विजय संकल्प सभेमुळे. काल भाजपने नारळ फोडला. आता इतक्या वर्षात इतकं तर कळालंय की भाजपचा नारळ नासका निघत नाही, त्यांनी फोडलाय म्हणजे निवडणुका होणारच. शेवटी सबका मालिक एक है असो. यावरून फिक्स पुढच्या तीन महिन्यात निवडणुका आहेत. त्यामुळे यंदा भावी लोकांनी घडवलेली तीर्थयात्रा, साडी, वर्गणी ही शेवटची असू शकते. अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.